मित्रांनो, आज आपण भारत आणि बांगलादेश यांच्यात खेळल्या जाणाऱ्या तीन टी ट्वेंटी सामन्याचे वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. नुकतीच भारत आणि बांगलादेश यांच्यात दोन कसोटी सामन्याची मालिका पार पडली, ज्यामध्ये भारतीय संघाने बांगलादेशच्या दोन शून्यने धुवा उडवला. कानपूर कसोटीत तर टी ट्वेंटी स्टाईलने फटकेबाजी केली. तर आता खरी टी ट्वेंटी स्पर्धा रंगणार आहे, ज्यामध्ये सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ मैदानात उतरणार आहे. या मालिकेत भारत आणि बांगलादेश हे तीन टी ट्वेंटी सामने खेळणार आहे. त्याचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण आपल्या व्हिडिओतून पाहणार आहोत. ते पाहण्याअगोदर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर बांगलादेश विरुद्ध पहिला सामना हा सहा ऑक्टोबरला माधवराव सिंधिया मैदान, ग्वाल्हेर येथे पार पडणार आहे. त्यानंतर दुसरा सामना अरुण जेटली स्टेडियम, दिल्ली येथे नऊ ऑक्टोबरला खेळवला जाईल. यानंतर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा T twenty Rajiv Gandhi stadium, Hyderabad येथे खेळला जाईल. हे तिन्ही सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी सात वाजता सुरू होतील. तर या मालिकेला अवघे काही दिवस बाकी आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारतीय संघ बांगलादेशी टायगरला टक्कर देण्यासाठी तयार झाला आहे. तुम्ही पण तयार आहात का? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपलं क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.